महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे पोलिसांनी सर्वात मोठी कारवाई केली आहे. डिलिव्हरी बॉयकडून जप्त केले 150 हिरे, 86 तोळं सोनं, 3.5 किलो चांदी आणि बरंच काही जप्त करण्यात आलंय. हा डिलिव्हरी बॉय मोक्का गुन्ह्यामधून जामिनावर सुटलाय. पुण्यात एका डिलिव्हरी बॉयला पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून पोलिसांनी 150 हिरे, 86 तोळे सोनं, 3.5 किलो चांदी, बाईक यासह रपेडो रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. डिलिव्हरी बॉयचे कपडे घालून घरफोडी करणारी टोळीच पोलिसांनी जेरबंद केली. पुणे पोलिसांची या वर्षातील आत्तापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे. या कारवाई दरम्यान पुणे पोलिसांनी 3000पेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासलेत. आरोपींकडून 86 तोळे सोन्याचे दागिने, 150 हिरे, 3.5 किलो चांदी, एक दुचाकी वाहन, दोन पिस्तूल आणि पाच जिवंत राऊंड तसेच घरफोडी करण्यासाठी वापरण्यात आलेली हत्यारे हस्तगत केली आहेत. असा 1 कोटीहून अधिक किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. गणेश काठेवाडे, सुरेश पवार आणि अजय राजपूत असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. काठेवाडे हा यातील मास्टर माइंड आहे. त्या अनुषंगाने तपास करत असताना तब्बल 3000 सीसीटीव्हीचे फुटेज तपासण्यात आलं. तोच झोमॅटो डिलिव्हरी बॉय बनून सोसायट्यांमध्ये रेकी करायचा. आरोपीने विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एकूण 14 घरफोड्या केल्याचं निष्पन्न झाले. स्वतःची ओळख लपवण्यासाठी काठेवाडे हा उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत असल्याचे भासवत होता. या घरफोडी प्रकरणामध्ये काठेवाडे याचा साथीदार सुरेश पवार याला सुद्धा अटक करण्यात आली आहे. या दोघांची ओळख कारागृहामध्ये झाली होती. जामिनावर सुटल्यानंतर पुण्यातील विविध ठिकाणी घरफोडी करण्याचे दोघांनी ठरवले. याच प्रकरणात सोने विक्री करणाऱ्या व्यावसायिक अजय राजपूत याला सुद्धा अटक करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणी सखोल चौकशी स्वारगेट पोलिसांकडून सुरू आहे. गणेश काठेवाडे हा मोक्का गुन्ह्यामधून जामिनावर सुटलेला असून त्याच्यावर पुणे शहर पोलीस आयुक्तालय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय तसेच पुणे ग्रामीण हद्दीमध्ये 55पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी गणेश काठेवाडे घरफोडी करण्यापूर्वी झोमॅटो डिलिव्हरी बॉय म्हणून सोसायट्यांमध्ये जाऊन रेकी करायचा. त्याचप्रमाणे पोलीस सीसीटीव्ही चेक करून आपल्यापर्यंत पोहोचू नयेत यासाठी तो घरफोडी करण्याच्या ठिकाणी येताना सुमारे 40 ते किलोमीटरचा प्रवास करून यायचे. घरफोडी करून जाताना पुन्हा 40 ते 50 किलोमीटरचा प्रवास करून परत जायचे. घरफोडी दरम्यान स्वतःची ओळख लपवण्यासाठी जॅकेट, केसांचा वीग, टोपी परिधान करून संपूर्ण वेशभूषा बदलत राहायचे. चोरीचा मुद्देमाल विकून त्यातून आलेले पैसे गोवा तसेच इतर ठिकाणी मौजमजेसाठी उडवायचे. आरोपींनी काही पैसे शेअर मार्केटमध्ये इंट्राडे ट्रेडिंगमध्ये गुंतवल्याचं निष्पन्न झालं आहे. यासाठी पुणे शहरामध्ये सोसायटीतील नागरिकांनी सावधगिरीने राहून पार्सल तसेच कुरिअरवाल्यांना चौकशी करून सोसायटीमध्ये सोडावे आणि सावध राहावे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.